Solapur जिल्ह्यातील उत्तर Solapur येथील पाथरी, डोणगाव, तेलगाव, हत्तूर आणि तिरे या गावांना सीना नदीच्या महापुराचा मोठा फटका बसला आहे. महापुरामुळे घरगुती साहित्य, अन्नधान्य, वस्त्र तसेच संसारोपयोगी वस्तूंचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. अचानक आलेल्या या आपत्तीत अनेक नागरिक हतबल झाले असून स्थलांतरित होऊन सुरक्षित ठिकाणी राहण्याची वेळ आली आहे. या कठीण परिस्थितीत शिवसेना शिंदे गटतर्फे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्तांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. शिवसेना शिंदे गटचे उपजिल्हाप्रमुख नवनाथ मानसिंग चव्हाण यांच्या पुढाकारानं महापूरग्रस्त भागात जाऊन जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आले. या अल्पोपहारामध्ये पिठलं भाकरी, उपवासाचे फराळ, पाणी बॉटल तसेच दैनंदिन उपयोगी साहित्य, महिलांसाठी साड्यांचा समावेश होता. यावेळी शिवसेना उपशहर प्रमुख पूजाताई नवनाथ चव्हाण यांनी सक्रिय सहभाग घेत पूरग्रस्त महिलांना धीर देत वस्त्रांचं वाटप केले. नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांना तातडीनं मदत मिळावी यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासनही देण्यात आले. नवनाथ चव्हाण म्हणाले, शिवसेना शिंदे गट सदैव जनतेसोबत उभा आहे. आपत्तीच्या काळात लोकांना मदत करणं ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. प्रशासनाबरोबरच समाजातील प्रत्येकानं पूरग्रस्तांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पूरग्रस्त भागात सुरू असलेल्या या मदत कार्यामुळे ग्रामस्थांना दिलासा मिळाला असून स्थानिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं आहे. यावेळी उमेश ताकमोगे, विठ्ठल चोतवे, रामचंद्र क्षीरसागर, किरण पवार, सतीश पवार, दिलीप राठोड, चंदू गायकवाड, तुळशीराम माने, श्रीकांत पवार, सागर राठोड यांसह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
आज Solapur जिल्ह्यामध्ये सीना नदी, भीमा नदी आणि या दोन नदीमुळं आज नदीकाठच्या जे गाव आहेत आज तिथं पूरजन्य परिस्थिती झाली. आज जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आज संकटात पडलेला आहे. त्या शेतकरी राजाच्या शेतकरी राजावरती उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून आम्ही शिवसेना पक्षाकडून आज त्यांच्यासाठी फराळाचं, जेवणाचं आणि पाण्याची सोय आणि जे महिला आमचे बंधू भगिनी, महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी साडी वाटपाचा आज पक्षाच्या वतीने कार्यक्रम केलेला आहे.
शिंदे साहेबांचा आदर्श
आज तिरे, पाथरी, बेलाटी, डोणगाव, तेलगाव या ठिकाणी फराळाचं आणि जेवणाचं पाणी बॉटल आणि साड्यांचं वाटप आपण पक्षामार्फत करण्यात आलं आहे.
महिला भगिनींसाठी ज्या महिलांना आता पुरामध्ये पुराच्या ह्याच्यामध्ये साड्या, कपडे, त्यांच्या जे वस्तू आहेत जेवण वगैरे बनवायचे ते सगळं वाहून गेलेलं आहे. सगळीकडे पाणीच पाणी आहे. त्यामुळे सर्व महिलांसाठी आपण साड्या वगैरे दिलेल्या आहेत. तसेच बाकीच्या सर्व त्यांच्या परिवारातील लोकांसाठी जेवण, पाण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. आपले आदर्श एकनाथभाई शिंदे साहेब यांचा आदर्श डोळ्याखाली ठेवून आपण पण एक पूरग्रस्त लोकांना मदतीचा हात म्हणून पुढे सरकलो आहे. तर असं सर्व लोकांनी मिळून जर एक मदतीचा हात पुढे केला तर सर्व पूरजन्य लोकांचं खूप म्हणजे मदत होईल.
नागरिकांच्या घरात पाणी शिरले, एकनाथ भाईकडे आपण त्यांना मदतीसाठी काय आवाहन करणार किंवा?
एकनाथबाईंना कोणी सांगायच्या अगोदरच ते स्वतः येऊन पूर्ण पूरग्रस्त परिस्थितीचा आढावा घेऊन ते स्वतः मदत करतील, हे मला त्यांना सांगायची गरज नाही आणि मी त्यांना सांगण्या एवढी मोठी नाही आहे. ते स्वतः पूर्ण महाराष्ट्र राज्याचे सर्वात लाडके मुख्यमंत्री होते आणि आता सध्या उपमुख्यमंत्री आहेत. तर ते स्वतःहून सर्व परिस्थितीचा आढावा घेऊन ते सर्व पूरग्रस्त लोकांना मदत करतील, एवढी मी सर्व नागरिकांना आश्वासन देते.